नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका संदर्भात माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी खूप महत्त्वपूर्ण विधान केलेले आहे आणि देशाचे उद्याचे भविष्य घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविका यांची आहे असे उद्गार बघा असे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलेले आहे. आणि त्या संदर्भात आपण संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. समाजातील लहान लहान बालकांवर चांगले शिक्षण, संस्कार, त्यांच्या पोषणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी सेविकांकडे आहे. हीच मुले आपल्या देशाचे बघा अंगणवाडीतील हीच मुले आपल्या देशाचे उद्याचे भविष्य असून ते घडवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची आहे असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलेले आहे. आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज बघा येवला तालुक्यातील नवनियुक्त अंगणवाडी जे सेविका व मदतनीस आहेत यांच्या नियुक्तीपत्रांचे वाटप करण्यात आले आणि यावेळी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. बघा, आपण पाहिलं असेल की सध्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची पदभरती सुरू आहे. काही ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना म्हणजे सेविका मदतनीस यांना त्यांची ऑर्डर भेटलेली आहे आणि ऑर्डर भेटल्यानंतरच एक कार्यक्रम येवला येथे ठेवण्यात आला होता आणि त्या ठिकाणीच माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी अंगणवाडी सेविकांचं कौतुक केलं आहे. अंगणवाडीमधील जी मुलं आहेत तीच उद्या देशाचं भवितव्य घडवणार आहेत आणि अंगणवाडी सेविका या खूप महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडत पाडत आहेत असा उद्गार छगन भुजबळ यांनी काढलेले आहेत. बघा, यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, तसेच बघा प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार बघा आबा महाजन, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, कृषी अधिकारी शुभम बेरड, सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर, बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, गटशिक्षण अधिकारी कुसाळकर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तसेच बघा शहराध्यक्ष दीपक लोणारी, सचिन कमळकर, मकरंद सोनवणे, भगवान ठोंबरे, देवीदास निकम यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी हे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ यांनी म्हटलेले विधान ते खूप महत्त्वपूर्ण होतं. बघा, जिल्ह्यातील अनेक अंगणवाड्या या खुल्या जागेवर भरत होत्या. शिक्षणाच्या या कार्यापासून कुठलाही बालक याच्यापासून या मिळणाऱ्या अंगणवाडीमध्ये मिळणाऱ्या किंवा सरकारी ज्या सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधांपासून कोणताही बालक वंचित राहणार नाही, यासाठी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची ही जबाबदारी असताना सुमारे बघा छत्तीस कोटी रुपये खर्चून जिल्ह्यातील शेकडो अंगणवाड्या इमारती बांधणार बांधण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिलेली आहे. आणि पुढे ते म्हणालेले आहेत की ग्रामीण भागातील लहान बालकांना शिक्षण मिळण्यासाठी अंगणवाडी हा अतिशय महत्त्वपूर्ण त्यांचा पाया आहे. या ठिकाणीच या बालकांना चांगलं शिक्षण, संस्कार आणि पोषण देण्याची जबाबदारी ही शिक्ष अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची असल्याचे नव्याने त्यांनी म्हटलेले आहे. आणि नव्याने शासनाच्या सेवेत दाखल झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी त्यांची जबाबदारी योग्यरित्या पार पाडावी असे त्यांना सूचनासुद्धा केलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेस बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस या त्यांच्या कोणत्याच जिम्मेदारीपासून कधीच मागे हटलेल्या नाही आहेत. आणि प्रत्येक वेळेस बघा सर्व स्तरावरून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं नेहमीच कौतुक होत असते, परंतु ज्यावेळेस अंगणवाडी सेविकेंना त्यांचा हक्क देण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र त्यांच्यासोबत कोणीसुद्धा नसतं. ही एक मोठी खंत आहे आणि ही गोष्ट ही सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस याच्यामुळेच नाराज आहेत. बघा, सर्वजणच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासोबत असतात, त्यांना त्यांची सहानुभूती आहे. अंगणवाडी सेविका या तळागाळातून काम करतात, खूप चांगले कार्य करतात. अंगणवाडी सेविका या लहान मुलांचा पाया घडवण्याचं काम करताय असं सर्व नेते मंडळींचं म्हणणं आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविका आपल्या जीवाची पर्वा न करता त्या मुलांचा पाया घडवण्यासाठी धडपडतात त्या अंगणवाडी सेविकेंना मात्र अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागत आहे आणि त्यांना प्रत्येक वेळेस त्यांच्या मानधनवाढीसाठी उपोषण, आंदोलन अशा सर्व गोष्टी करावे लागत आहेत. त्यामुळे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की तुम्ही अंगणवाडी सेविकेंचं कौतुक केलंही तर चांगलीच गोष्ट आहे. आम्ही सर्व तुमचं स्वागत करतो की तुम्ही आमच्या पाठीशी आहात, तुम्ही आमचं स्वागत केलं, आमच्या कामाचं कौतुक केलं, परंतु जरा आमच्या पोटा पाण्याचा तरी विचार करा अशी सुद्धा माझी त्यांना विनंती आहे. बघा, त्यांनी म्हटल्याप्रमाणे समाजातील लहान बालकांवर चांगले शिक्षण, संस्कार करणे, त्यांच्या पोषणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविकेकडे आहे. परंतु सध्या त्या अंगणवाडी सेविकेंना ऑनलाईन कामे करताना किती त्रास होतोय ह्याचं सरकारला काहीही पर्वा नाही आहे. बघा, आता के वाय सी सुरू आहे, के वाय सीसुद्धा भरताना भरपूर अशा अंगणवाडी सेविकेंना अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्याच्यावरही थोडा उपाय निघालेला आहे, परंतु हा उपाय कायमचा नाही, तर त्यांनी पोषण ट्रॅकर व्यवस्थित करायला हवे. एफ आर एस पद्धतीचे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ट्रेनिंग द्यायला हवे, जेणेकरून त्यांना एफ आर एस पद्धत भरण्यास काय कोणतीही अडचण येणार नाही. प्रत्येक एरियामध्ये त्यांच्या एरिया वाईज ज्या नेटवर्कला ज्याचे नेटवर्क स्ट्रॉंग आहे त्याच नेटवर्कचे सिम देण्यात यावे. भरपूर दिवस झाले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेविकेंना मोबाईल भेटलेला आहे, परंतु त्यांना रिचार्जचे पैसेसुद्धा अजून भेटलेले नाहीत. मानधनवाढी झालेली आहे पण परंतु फक्त बघा मानधनवाढी जी आरवर झालेली आहे, प्रत्यक्षात मात्र मानधनवाढ त्यांना भेटलेली नाही. त्यामुळे माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविकें सेविकेंचं तुम्ही कौतुक करता ही चांगली गोष्ट आहे, परंतु ज्या तळागाळातून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना या ह्या ज्या लहान मुलांचा पाया घडवण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्या अंगणवाडी सेविका मुलांचा पाया घडवत आहेत, या अंगणवाडी सेविकेंचा पाया अगोदर तुम्ही मजबूत करा. अंगणवाडी सेविकेंचा पाया मजबूत करा म्हणजे की त्यांना तुम्ही अगोदर मजबूत बनवा, त्यांना बघा त्यांना आर्थिकरित्या सक्षम बनवा, जेणेकरून त्यांना त्यांचा लहान मुलांचा पाया घडवण्यासाठी अधिक अधिक चांगले प्रयत्न करता येतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे बघा, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.